नमस्कार, स्वागत आहे तुमचं आपल्या मराठी चॅनलवर. आजचा विषय असा आहे की सध्या मराठीमध्ये जर बघायचं झालं तर कोणता शोची आतुरता आहे, कोणत्या शोची आतुरता असेल तर ती म्हणजे Big boss marathi सीझन 6. जेव्हापासून टीजर एक प्रकारे रिलीज झालाय तेव्हापासून वेगवेगळ्या बातम्या, वेगवेगळे फोटो, वेगवेगळ्या गोष्टी समोर येताना दिसत आहे. नक्कीच की कोण कोण कलाकार असणार, कोण कोण स्पर्धक असणार. रितेश भाऊ होस्ट असणार यावर शिक्कामोर्तब झालेला आहे. रितेश भाऊ हिंदी बिग बॉसमध्ये गेले होते, तिथेच सलमान खाननेच घोषणा केली की पुढचं सीझन मराठी बिग बॉसचं पुढचं सीझन लवकरच येत आहे आणि रितेश भाऊच आपल्याला होस्ट करताना दिसणार आहे. भाऊचा धक्का या सीझनमध्ये सुद्धा आपल्याला दिसणार आहे. परंतु आता अत्यंत महत्त्वाची एक गोष्ट म्हणजे की कोण कोण रील स्टार असणार. नक्कीच मागचं जे सीझन होतं त्यामध्ये आपण बघितलं काही रील स्टार होते, त्यानंतर काही सुपरस्टार होते, काही मालिकेतील स्टार होते. तर असं एक वेगळं समीकरण आपल्याला बघण्यास मिळालं. नक्कीच वेगवेगळ्या गोष्टी घडताना आपण बघितल्या होत्या. सूरज भाऊ होता तिथे विनर. आता हेच पॅटर्न आपल्याला या सीझनमध्ये सुद्धा पुढच्या सीझनमध्ये दिसू शकतं. तर त्यामुळेच आजचा विषय आपण घेऊन आलोय की कोण कोण रील स्टार असणार. रील स्टार असले म्हणजे मिलियनमध्ये व्ह्यू असतात, नक्कीच TRP boost होणार बिग बॉसची. तर त्यावर आपण चर्चा करूया. त्यामुळे अजूनही चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर एकदा चॅनल सबस्क्राईब करा. चला पुढे बोलूया. तर मागचं सीझन जोरदार गाजलं, TRP मध्ये सुद्धा गाजलं, भाऊचा धक्का गाजला. रितेश भाऊ पहिल्यांदा होस्ट केलं बिग बॉस, त्यानंतर भरपूर गोष्टी घडल्या आणि भरपूर महिन्यापासून आतुरता होती की पुढचं सीझन कधी येणार. आता हिंदी बिग बॉस पूर्ण समाप्त होणार त्यानंतरच येणार, अर्थातच डिसेंबरच्या शेवटी किंवा जानेवारीच्या 1-2 आठवड्यांमध्ये. आता विषय आहे की कोण कोण रील स्टार आपल्याला पुढच्या सीझनमध्ये बिग बॉस मराठी सीझन 6 मध्ये दिसणार, त्यावर सुरुवात करूया कोणताही वेळ न घालवता. तर पहिलं नाव येत आहे अथर्व सुदामे. अत्यंत मोठा रील स्टार मराठीमधला, वेगवेगळे म्हणजे राज ठाकरे यांचा लाडका एक प्रकारे म्हणू शकतो आपण. तर अथर्व सुदामेचं नाव हे समोर येताना दिसतंय. वेगवेगळे रील करताना आपण त्याला बघतो. हिंदीमध्ये पण वेगवेगळ्या मोठ्या मोठ्या कलाकारांसोबत त्याचे रील आहेत. तर नक्कीच मोठा रील स्टार आहे अथर्व सुदामे. म्हणजे एका कॉन्ट्रोवर्सीमध्ये सुद्धा तो अडकला होता, म्हणजे भरपूर चर्चा अथर्वची होती. तर अथर्व भाऊ सुद्धा आपल्याला पुढच्या सीझनमध्ये दिसू शकतो. 100% TRP वाढणार. जर कधी त्याचे मिलियनमध्ये व्ह्यूज जातात, सबस्क्रायबर पण खूप चांगले आहे, इंस्टाग्राम रीलमध्ये पण बघू शकतो आपण त्याला. तर अथर्व सुदामे जुन्या गाण्याचं एक म्हणजे एक कॉमेडी डायलॉग राहता, नंतर जुने गाणे लावतो मराठी ते पण, मराठी प्रॉपर. तर त्यामुळे एक प्रसिद्धी त्याला भरपूर आहे आणि त्याचमुळे तो आपल्याला पुढच्या सीझनमध्ये दिसू शकतो अशी चर्चा रंगताना दिसते.
तर पुढचं नाव जर बघायचं झालं तर सध्या प्रत्येक रीलमध्ये आपल्याला तो दिसतोय. त्याचे एक जर बघायचं झालं तर जे 2-4 रील आहे मागचे ते भरपूर गाजताना दिसत आहे. म्हणजे झटपट पटापट रांगोळीचं तुम्ही बघितलं असेल तो सीन, त्या सीनमध्ये सुद्धा ज्याची ती रील आहे तोच. आणि एक आपण जापनीज बघत होतो, त्याच्यामध्ये एक पराते टाईप राहते का काय, आपण त्याच्यामध्ये ते जापनीज काहीतरी कुटताना दिसतंय, त्यावर रील बनवलं होतं, मिलियनमध्ये व्ह्यू गेले. तर ते म्हणजे तो भाऊ म्हणजे डॅनी पंडित. तर डॅनी पंडित सुद्धा आपल्याला पुढच्या सीझनमध्ये दिसू शकतो, ही चर्चा रंगतीये. डॅनी पंडित श्रद्धा कपूरसोबतचं रील फोटो व्हिडिओ फोटो आले होते, तेव्हापासून भरपूर प्रसिद्धी मिळाली. रील स्टार आहे, मोठा रील स्टार आहे. वेगवेगळ्या गोष्टी घडताना आपण नक्कीच बघतो, ज्यांचे जास्त व्ह्यू ते प्रसिद्धी नक्कीच राहत असतात. तर डॅनी पंडितचं नाव सध्या समोर येताना दिसतंय की तो सुद्धा आपल्याला सीझन 6मध्ये दिसू शकतो. रील स्टार राहणार, मोठे सुपरस्टार राहणार, तर नक्कीच एक पॅटर्न बनणार आहेच. आणि त्यामुळे डॅनीचं नाव सध्या समोर येताना दिसतंय. सध्या काही चर्चा आहे, फक्त नाव काही घोषित झालेलं नाही, परंतु डॅनी जर असला तर नक्की TRP सुद्धा बिग बॉसची वाढणार. बिग बॉस सुद्धा TRPच बघणार, जे मोठं आहेत त्यांना तर नक्कीच घेऊन येण्याचा प्रयत्न तर करणारच. तर डॅनी पंडितचं नाव सध्या समोर येताना दिसतंय. तर पुढचे जर आपण बघा झाला कलाकार, रील स्टार म्हणू शकता, कलाकार म्हणू शकता, सिंगर म्हणू शकता, सिंगरच म्हणू शकतो एक प्रकारे, खूप चांगला सिंगर आहे रोहित राऊत. आता त्याने रॅपचा एक शो सुद्धा जिंकला, त्याचं नाव विसरलो मी, परंतु रॅपचा एक शो सुद्धा जिंकला. अत्यंत चांगला गायक आहे, इंडियन आयडलमध्ये पण बघितलं होतं, मराठी पण आहे, मराठीमध्ये जज सुद्धा होता, पण खूप मोठा कलाकार आहे एक प्रकार पाहिलं तर. आणि रोहितचं नाव सुद्धा, रोहित दादाचं नाव सुद्धा आपण पुढच्या सीझनमध्ये येणार असं चर्चा रंगताना दिसते. रोहित राऊत जर असला, अथर्व सुदामे, डॅनी भाऊ असले तर नक्की TRP boost होणारच. फॅन फॉलोइंग खूप मोठी आहे, त्यामुळे आपण म्हणू शकतो की पुढचं सीझन गाजणारच. तर पुढचं नाव जर घ्यायचं झालं, आता हे 3 झालेत, पुढचं सीझन आहे जर बघायचं झालं तर खूप चांगलं सीझन आहे. आणि त्यामध्ये पुढचं नाव येत आहे की अनुश्री माने, रील स्टार आहे, इंस्टाग्राम स्टार आहे म्हणू शकतो आपण, यूट्यूब स्टार म्हणू शकतो आपण. तर संपूर्ण डिजिटलीमध्ये आपण अनुश्रीला बघतो, वेगवेगळे रील असतात, व्हायरल होतात, मिलियनमध्ये व्ह्यूज जातात, प्रसिद्धी आहे. आणि त्यामुळे अनुश्रीचं नाव सध्या समोर येताना दिसतंय की अनुश्री सुद्धा आपल्याला पुढच्या बिग बॉसमध्ये दिसू शकते. शिक्कामोर्तब कोणत्याच गोष्टीत झालेलं नाहीये, परंतु अनुश्रीचं नाव सध्या भरपूर वेगवेगळ्या प्लॅटफॉर्मवर आपल्याला दिसतंय की अनुश्री सुद्धा जाणार, अनुश्री सुद्धा बिग बॉसमध्ये दिसणार, मागच्या सीझनमध्ये सुद्धा दिसू शकते, होणार होती परंतु नाही आली. तर हे वेगवेगळ्या बातम्या होत्या. परंतु आता जी चर्चा सध्या रंगते की कोण रील स्टार येणार, तर अनुश्री माने सुद्धा आपल्याला पुढच्या बिग बॉसमध्ये दिसू शकते अशी चर्चा सध्या तरी रंगताना दिसते. शेवटचं नाव जर घ्यायचं झालं तर सध्या संपूर्ण महाराष्ट्राचं नाही, संपूर्ण भारताचं क्रश जिला म्हणण्यात येत आहे, वेगवेगळे रील म्हणा, वेगवेगळे व्हिडिओ कट करण्यात येत आहे, त्यामागं रोमॅन्टिक सॉन्ग लावण्यात येत आहे आणि ती ॲक्ट्रेस म्हणजे गिरिजा गोडबोले. सध्या भरपूर प्रसिद्ध आहे, संपूर्ण भारताची क्रश म्हणण्यात येत आहे, वेगवेगळे रोमॅन्टिक सॉन्ग लावण्यात येत आहे. एक इंटरव्ह्यू आता सांगायचं झालं तर एक इंटरव्ह्यू एवढा व्हायरल झाला, एक मुलाखत, त्यामध्ये एक्सप्रेशन म्हणू शकतात गिरिजाचे, तर ते भरपूर व्हायरल झाले आणि त्यामुळे एवढं झालं की महाराष्ट्राचे नाही तर भारताची क्रश आहे अशी चर्चा रंगली आणि त्यामुळेच ही बातमी सध्या भरपूर पसरती आहे की गिरिजासुद्धा आपल्याला पुढच्या सीझनमध्ये दिसू शकते. हे जर रील स्टार असेल तर नक्कीच पुढचं सीझन 100% गाजणार. आता आपण वेगवेगळे हे नावे होती, आता आपण जर बघितलं तर काही सुपरस्टारचे सुद्धा नावं समोर येताना दिसत आहेत. उदाहरण सांगायचं झालं तर संजू, वेगवेगळे गाणे आहेत, गुलाबी साडी म्हणू शकता, बुलेटवाले म्हणू शकता, शेकी शेकी म्हणू शकतात, भरपूर म्हणजे पूर्ण भारतामध्ये नाही तर संपूर्ण जगामध्ये त्याचे रील बनवण्यात येत आहे, डान्स करण्यात येतोय, तर भरपूर प्रसिद्ध असा हा गायक आहे आणि संजूचं नाव तर संपूर्ण जगच ओळखतंय असं झालं, एक प्रकारे अभिमान आहे. तर संजूचं नाव सुद्धा समोर येत आहे की तो सुद्धा आपल्याला बिग बॉसमध्ये दिसेल, सुपरस्टार सांगायचं झालं तर. पुढची चर्चा झाली तर गौतमी पाटील, गौतमी पाटील नावच खूप मोठं आहे, तर गौतमी पाटील सुद्धा मागच्या सीझनमध्ये सुद्धा गौतमीला विचारण्यात आलं होतं अशी चर्चा रंगली होती, परंतु वेळ नसल्यामुळे गौतमी बिग बॉसमध्ये आली नाही अशी सुद्धा चर्चा रंगली, परंतु या सीझनमध्ये गौतमी पाटील आपल्याला दिसणार अशी चर्चा रंगताना दिसते. हे जर समीकरण असेल, काही रील स्टार, काही सुपरस्टार, काही मालिकेतील स्टार, हे जर समीकरण असेल तर नक्कीच बिग बॉस मराठी सीझन 6 गाजणार. जसं मागचं होतं तसंच जर मागे बघितलं तर आपण वर्षा उसगावकर ताई होत्या, त्यानंतर अभिजित दादा होता, तर नक्कीच त्या प्रकारचं समीकरण बघण्यास मिळू शकतं. आता आपण जर बघितलं तर सध्या मराठी बिग बॉस येण्यास वेळ आहे, परंतु सध्या हिंदी बिग बॉस चालू आहे. तिथे प्रणित मोरे, महाराष्ट्राचा प्रणित मोरे आहे, खूप चांगला खेळत आहे. सुरुवातीला थोडंसं प्लस मायनस वाटलं, परंतु अत्यंत कडक नंतर खेळताना आपल्याला दिसतोय एक प्रकारे पाहिलं तर. आता फायनल वीकच आहे, शेवटचा आठवडा आहे, तर नक्कीच त्याला सपोर्ट करणं गरजेचं आहे. वेगवेगळे रील स्टार, वेगवेगळे ॲक्टर त्याला सपोर्ट करताय, कॉमेडियन सपोर्ट करताय नक्कीच. तर अशी सुद्धा चर्चा रंगते की प्रणित भाऊ सुद्धा आपल्याला मराठी बिग बॉसमध्ये मध्येच दिसू शकतो, म्हणजे 1-1.5 महिन्यानंतर तो येऊ शकतो, व्हाईट कार्ड एंट्री होऊ शकते अशी चर्चा रंगताना दिसतीये. हिंदी झालं, आता मराठी बिग बॉसमध्ये तो दिसू शकतो, ही सुद्धा चर्चा रंगताना दिसते. अजून शिक्कामोर्तब झाले नाहीये. तर हे काही रील स्टार होते जे मी सांगितले, काही सुपरस्टार सुद्धा सांगितले, हे पुढच्या सीझनमध्ये आपल्याला दिसू शकते अशी चर्चा रंगताना दिसते. बघूया काय काय गोष्टी घडतात. रितेश भाऊ होस्ट करणार यावर तर शिक्कामोर्तब झालेला आहे, कधी येणार हे लवकरच कळणार आहे. थोडंसं टीजर रिलीज झालेलं आहे, लवकरच म्हणजे मला असं वाटतं की हिंदी बिग बॉस समाप्त झाल्यानंतर, एपिसोड फायनल झाल्यानंतर त्याची घोषणा होणार मराठी बिग बॉसची आणि तेव्हाच आपल्याला संपूर्ण गोष्टी कळणार. तर तुम्हाला काय वाटतं, अजून कोण कोण रील स्टार ॲड होऊ शकतात? कमेंट करून नक्की सांगा. बाकी व्हिडिओ आणि माहिती आवडली असेल तर नेहमीप्रमाणे लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.